खर तर पांडुरंगाच्या वारकऱ्यांसाठी पंढरपूरची वारी ही बाराही महिने तेराही काळ असते पंढरपूरच्या आषाढीच्या वेळेस प्रचंड गर्दी असते त्याच्यामुळे आम्ही सात आठ दिवसानंतर का असे ना या वारीला मी दरवर्षी सालावादाप्रमाणे सर्व वारकऱ्यांसोबत जात असतो ही परंपरा गेल्या पाच वर्षापासून अविरत अखंडपणे चालू ठेवली याचा मनापासून आनंद आहे ही वारी शाळेसगाव तालुक्यातल्या जनसामान्यांची जनमानसांची वारकऱ्यांची वारी झाली याचा मला मनापासून आनंद आहे या वारीमध्ये अगदी सर्व जात गट धर्म पक्ष या पलीकडे एकत्र येऊन विठ्ठलाच्या नामात नामस्मरण करत तल्लीन होऊन मग्न होऊन या वारीला चाललेत या वारीसाठी आलेल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि शुभेच्छा आता एकंदरीत काय मागाल विठ्ठलाकडे एकंदरीत पाऊस नाहीये महाराष्ट्रासाठी काय मागाल आणि या विठ्ठलाला आमचं एकच साकडं असेल की महाराष्ट्राच्या या राज्याच्या मुख्यमंत्र्याला राज्यासाठी अधिक बळ येऊ दे अधिक चांगल्या पद्धतीने ते पुढे चाललेत असंच पुढे ही मार्गक्रमण करू दे माझ्या महाराष्ट्रातल्या बारा लाख ऐंशी हजार बारा कोटी ऐंशी लाख जनतेला सुख समृद्ध ऐश्वर राबू दे एवढंच मी ईश्वरचरणी प्रार्थना करणार आहे माझ्या मतदारसंघातील तमाम जी मायबाप जनतेजींनी जे मला आशीर्वाद दिलेत त्यांचे आशीर्वाद असेच माझ्यावर निसीम कायम राहू दे त्यांची माझ्यावरची आशीर्वादाचं छत्र एक वारकरी परिवारातला मुलगा म्हणून मीही त्यांचा सेविकरी म्हणून कायम सेवा करण्याचं बळ मला येऊ दे एवढी उठवलं मागणार